बाप हा बापच असतो हे वाक्य आपण अनेकदा ऐकलं असेल. प्रत्येक लेकराला जेवढी आई प्रेम करते तेवढंच बाप सुद्धा करत असतो. आपल्या कुटुंबाची जबाबदारी असल्यामुळे अनेक बापांना लेकरांना जास्त वेळ देता येत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक वडील आपल्या लहान चिमुकल्याला घेऊन चाललेले आहेत. पण विशेष म्हणजे हा चिमुकला गाडीच्या पाठीमागे बांधलेल्या दुधाच्या किटलीमध्ये बसलेला दिसत आहे. तो मान वर काढून मागच्या लोकांकडे पाहताना दिसत आहे. हे गोड चित्र पाहून तुमच्याही चेहऱ्यावर हसू उमटेल. दरम्यान सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून अनेकांनी त्यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. प्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांनी हा व्हिडिओ आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवर शेअर केलेला आहे. जुगाडू बाप असं कॅप्शन व्हिडिओला देण्यात आलं असून नेटकऱ्यांनी व्हिडिओला पसंती दर्शवलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.